तेलात सोडताच कढईवर फुलणारी, हातात घेताच कुरकुर आवाज करणारी, तोंडात टाकताच विरघळणारी आणि सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी पांढरी शुभ्र tandulachi kurdai आज आपण PranitasRecipeमध्ये बनवतो आहोत. अशा या तांदळाच्या कुरडया उन्हाळ्यामध्ये एकदा करून ठेवला की त्या वर्षभर टिकतात. या कुरडया झटपट करून तयार होतात. चला तर मग बोलण्यात वेळ वाया न घालवता आणि दुपारचं ऊन संपायच्या आधी पटकन आपण कुरडया बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, PranitasRecipeमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर Pranitas Recipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. कुरडया बनवण्यासाठी मी इथे एक बाउल एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे काही रेशनिंगच्या तांदळाचं वगैरे नाही आहे. मी जे रेग्युलर भाकरीसाठी तांदळाचं पीठ वापरते तेच इथे मी पीठ वापरलेलं आहे. मात्र हे पीठ आहे ना चाळून घ्यायचं आहे. आता हे तांदळाचं पीठ आहे ना एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता सेम बाउल वापरूनच मी एक बाउल एवढं पाणी घेतलेलं आहे. म्हणूनच हे पीठ ज्यावेळी आपण घेतो ना ते एका वाटीने किंवा बाउलने काही जे काय भांडं असेल ना त्या भांड्याने मापून घ्यायचं आहे. त्या मापातच असं पाणी आपल्याला ॲड करता येईल, म्हणजे पाण्याचा अंदाज चुकणार नाही. आता हे थोडंसं मिक्स केलं पण ते होत नाही आहे म्हणून याच्यामध्ये अजून एक बाउल मी पाणी घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता हे थोडंसं मोठं बाउल घ्यायचं म्हणजे मिक्स करायला इझी पडेल. हे छोटं बाउल झालेलं आहे माझं. हे आता ना मी मस्त असं मिक्स करून घेणार आहे. तांदळाच्या पिठाच्या अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत, पूर्णपणे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ इथे मी पाण्यामध्ये मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. गुठळ्या अजिबात राहिलेल्या नाही आहेत. आता आपण काय करूया, गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये अर्धा बाउल एवढं पाणी घालायचं आहे. मगाशी पीठ भिजवण्यासाठी दोन बाउल मी पाणी वापरलेलं आहे आणि इथे अर्धा बाउल एवढे हे पाणी उकळत आलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा papad Khaar घालायचा आहे. अगदी जो छोटा चमचा असतो ना त्या चमच्याने अर्धा चमचा एवढं papad Khaar घालायचं आहे. पाणी मस्त उकळून घ्यायचं आहे, दणकून एकदम उकळी काढायची आहे. त्यानंतर तांदळाच्या पिठाचं मिश्रण मगाशी आपण जे बनवून घेतलं आहे ना ते या कढईमध्ये ॲड करायचं आहे आणि एका हातामध्ये लाटणीने किंवा विस्करने असं ढवळत ढवळतच हे आपल्याला घालायचं आहे, जेणेकरून या पिठाच्या अजिबात गुठळ्या होणार नाही आहेत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने ढवळतच राहायचं आहे आपल्याला. जवळजवळ इथे पाच मिनिटं झालेली आहेत. गॅस मीडियम होता, आता लो केलेला आहे मी पूर्णपणे. आता लो गॅसवरच या पुढची आपल्याला प्रोसेस करायची आहे. तुम्ही बघू शकता पीठ हळूहळू सुकत आलेलं आहे.
हलकं हलकं जाड होत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता मगाशी किती पातळ होतं. अजिबात घाबरायची गरज नाही आहे पीठ पातळ झालं तरी. हे बघा, प्रमाण योग्य आहे पाण्याचं आणि पिठाचं. आता या पिठाला झाकण लावून पाच मिनिटं आपल्याला वाफ काढायची आहे. पण या पिठाला वाफ देताना लक्षात घ्या, झाकण काढून काढून आपल्याला हे स्पॅच्युलाच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर खालून हे पीठ करपू शकतं. त्यामुळे प्रत्येक वेळी असं एखाद अर्धा एक मिनिटाने झाकण काढून काढून हे ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर करपू शकतं. आणि पुन्हा झाकण ठेवायचं आणि हे पुन्हा वाफ काढून घ्यायचे आहे आपल्याला. जवळजवळ इथे सहा सात मिनिटं झालेली आहेत आणि पीठ तुम्ही बघू शकता किती घट्ट झालेलं आहे. मगाशी किती पातळ होतं. त्या स्टेजला कोणीही घाबरू शकतं, पण काही घाबरण्याची गरज नाही आहे. मी जे प्रमाण सांगितलं आहे पिठाचं आणि पाण्याचं ते योग्य आहे. हे kurdai बनवण्यासाठी पीठ आपलं रेडी झालेलं आहे. पण ते रेडी झालं हे कसं ओळखायचं, तर हात हलकासा ओला करून घ्यायचा आहे पाण्याने आणि तुम्ही बघू शकता असा पिठाचा गोळा घ्यायचा हातात, तो अजिबात कुठेही चिपकला नाही हाताला, म्हणजे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. फक्त याला झाकण ठेवून दोन मिनिटं मी इथे वाफ काढून घेतलेली आहे. गॅस आता बंद करायचा आहे, ढवळून घ्यायचं आहे पुन्हा एकदा आणि हे गरम गरमच असताना आपल्याला कुरडया बनवायला घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथे शेवाचा जो सोरा असतो ना तो घेतलेला आहे. शेवाची चाळण घातली आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे पूर्ण आतून सोऱ्याला आणि हे थोडं थोडं असं मिश्रण घालून आपल्याला घ्यायचं आहे या पद्धतीने. हे कुरडईचं मिश्रण भरताना सावकाश भरायचं आहे, गरम आहे त्यामुळे सोरा एकदम तापला जातो, गरम होतो. आणि हे जे कढईमध्ये उरलं आहे मिश्रण त्यावर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून ते पीठ अजिबात थंड होणार नाही. आता या सोऱ्याचं झाकण लावून घ्यायचं आहे. इथे मी प्लास्टिक शीट घातलेली आहे kurdai गाळण्यासाठी आणि हा सोरा खूप गरम आहे, हातात पकडू शकत नाही म्हणून त्याला मी रुमाल एक असा गुंडाळून घेतलेला आहे. आणि या पद्धतीने आता या कुरडया आपण लहान मोठ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार अशा गाळून घ्यायच्या आहेत. या कुरडया प्लास्टिक शीटवर आपण जेव्हा गाळून घेतो त्या प्लास्टिक शीटला तेल लावायची अजिबात गरज नाही आहे. अजिबात तेल न वापरता या कुरडया बनवून आपल्या तयार होतात. तुम्ही बघू शकता इथे सर्व कुरडया मी इथे गाळून घेतलेल्या आहेत. शक्यतो या प्लास्टिक शीटवरतीच गाळून घ्यायच्या आहेत आणि जर ह्या कुरडया जाड झाल्या असतील ना तर सुकायला जरा जास्त वेळ लागतो. हे मी घरातच सुकवते आहे, घरात माझ्या थोडंसं ऊन येतं त्यामध्येच मी सुकवून घेणार आहे, त्यामुळे या पातळ पातळ मी केलेल्या आहेत. कुरडईची वरची बाजू हलकीशी सुकली की पलटी करून घ्यायची आहे या पद्धतीने.
आणि फॅनही चालू ठेवला आहे, त्यामुळे फटाफट त्या वरूनही सुकल्या जातील. या कुरडया आहेत ना वर्षभर टिकण्यासाठी काय करायचं, कडकडीत दोन ते तीन उन्हामध्ये या सुकवून घ्यायच्या आहे. दोन उन्हामध्ये या मी कुरडया सुकवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त पांढऱ्या शुभ्र अशा या कुरडया बनवून सुकवून तयार झालेल्या आहेत. आता या कुरडया थोड्याशा मी तळून सुद्धा तुम्हाला दाखवते. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. तेलात kurdai सोडल्यावर लगेच फुलून यायला पाहिजे या पद्धतीने बघा. मस्त अशी ही डबल तिबल फुलून येते, कढई भर अशी फुलून येते, तुम्ही बघा. बरं, या कुरडया वर्षभर टिकण्यासाठी काय करायच्या, तर त्या कडकडीत दोन ते तीन उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या. त्यानंतर हलक्याशा थंड करून घ्यायच्या आणि प्लास्टिक पिशवीत भरून हवा बंद डब्यामध्ये या ठेवायच्या आहेत. त्यामुळे वर्षभर या कुरडया अजिबात खराब होत नाहीत. तुम्ही बघू शकता किती मस्त या कुरडया तयार झालेल्या आहेत. तुम्हाला कुरडयांची साईज दाखवते. कुरड सुकवलेली kurdai बघा आणि तळलेली कुरडईची साईज बघा. kurdai तळल्यानंतर त्याची साईज बघा आणि जी सुकवलेली आहे त्याची साईज बघा. दोन हातामध्ये मी घेऊन दाखवते आहे, म्हणजे परफेक्ट तुमच्या लक्षात येईल कसली ही kurdai बनून तयार झालेली आहे. एक kurdai मी तुम्हाला इथे तोडून सुद्धा दाखवते. आवाज ऐका याचा किती कुरकुरीत येतो आहे आणि अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही बघू शकता हाताला अजिबात तेल लागलेलं नाही आहे. अशा या दुप्पट तिप्पट फुलणाऱ्या आणि तांदळाच्या पिठाप्रमाणेच पांढऱ्या शुभ्र अशा ह्या कुरडया बनवून तयार होतात. अशा या तांदळाच्या पिठाच्या कुरडया तुम्ही घरी नक्कीच करून बघा. याचं योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही प्रमाण याचं बघू शकता. तर माझ्या दिलेल्या या प्रमाणामध्ये तुम्ही कुरड्या नक्कीच करून बघा आणि कशा झाल्या आहेत मला कमेंट करून सांगा. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकांसोबत ही रेसिपी शेअर करा. त्याचबरोबर यूट्यूबवर Pranita's Recipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.